अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये असतात. अद्वैतला काही झोप येत नसते, परंतु कला ही अद्वैतला विचार करायला लावून स्वतः घोरत पडलेली असते. असं अद्वैत मनातल्या मनात म्हणत असतो. तो म्हणतो की झोपल्यावर तरी मी काम करेल. आता बारीक बारीक गोष्टींचा तर बारकाव्यांचा विचार मला करावाच लागणार आहे, कारण समानता आणि भिन्नता या दोन्ही पॉईंटमध्ये प्रत्येक गोष्टीला तोलायला हवं असं म्हणत तो असतो. पुढे तो म्हणतो, मी कोण आहे? The great Advait Chandekar आहे, त्यामुळे मला बॅलन्स विचार करावाच लागेल. काय लिहू बरं या फळ्यावरती? अद्वैत विचार करत असतो. अद्वैतला काही सुचत नसतं, त्यामुळे तो शेवटी हॉलमध्ये आलेला असतो. अद्वैतच्या मनामध्ये विचार करत असतो की एक गोष्ट आमच्या दोघांमध्ये तर समान आहे, ती म्हणजे आम्ही दोघंही नातं जपण्याचा प्रयत्न करतो. असा विचार करत अद्वैत उभा राहिलेला असतो. त्यावेळी सरोज तिथे येते. सरोज येते आणि म्हणते, काय रे, काय विचार करतो आहेस? अद्वैत म्हणतो, हो आई, अगं तू ज्या गोष्टी सांगितल्या ना त्याबद्दल खरं तर मी विचार करत होतो. एक गोष्ट लक्षात घे की तुमच्या दोघांमधले फरक तुमच्या दोघांसमोर आहेत, त्यामुळे एवढा विचार कशाला करायचा. माझं म्हणणं तर असंच आहे की डोळे आणि कान दोन्ही शांत ठेवून समजून घेण्याचा प्रयत्न कर. एक गोष्ट लक्षात ठेव, आपण कुठल्याही महत्त्वाचा निर्णय जेव्हा घेतो ना तेव्हा मनातून नाही घ्यायचा तर डोक्यातून घ्यायचा, कारण हृदय हे काम आपल्याला नेहमी गोंधळात टाकतं आणि मेंदू जो आहे तो कायम आपल्याला योग्य तो दिशा दाखवत असतं. अद्वैत म्हणतो की आई, मला तुझ्याजवळ सगळ्या काही गोष्टी पटत आहेत, तू सांगितलेल्या सर्व गोष्टी खऱ्या वाटत आहेत. खरेशी भांडता भांडता तिने मला एक वेगळाच मुद्दा सांगितला आहे. तिने मला सांगितले आहे की आता मला सिमिलॅरिटीसुद्धा दिसू लागल्या आहेत. त्यावेळी सरोज विचार करते की ही मुलगी एवढी सोपी नाही दिसते, तेवढी सोपी अजिबात नाही आहे. ही बरोबर अद्वैतला तिच्या बोलण्यामध्ये गुंडाळणार, तिचे विचार अद्वैतवर लादणार. पण बरं झालं तिने मला काहीतरी सांगितलं, बरं झालं आत्ताच कळलं, निदान मी काहीतरी करू शकेल. पुढे ते अद्वैतला म्हणते की अद्वैत, अरे तिने जे काही सांगितले ना त्याचप्रमाणे तू विचार करायला लागणार आहेस का? अरे तुझं डोकं वापर ना, तुझ्या बुद्धीचा वापर कर. ती शब्दांच्या खेळात तुला अडकवते आहे, तू गोष्टींचा विचार कर. आता मला सांग की तुमच्या दोघांमधील काही समानता असती तर ती शोधण्यासाठी प्रयत्न केला असता. अद्वैत, तूच मला एक गोष्ट सांग, तुम्ही दोघंही मेड फॉर इच अदर आहात का असं तुला वाटतंय का? इतक्या महिन्यामध्ये तुम्हाला तसं काही वाटलंय का? मग तुम्ही या गोष्टीचा विचार का नाही करत? हे बघ, माझं काय म्हणणं आहे की तुझं शुभमंगल तर झालंच आहे, त्यापुढे सावधान होण्याची गोष्ट म्हणजे लक्षात ठेव. अद्वैत आता विचार करू लागतो की काय चाललं आहे माझं नक्की. मागाशी जेव्हा खरेचं म्हणणं पटलं, आता आईचं म्हणणं पटतंय. मी म्हणतो की समानता कशाला शोधायला पाहिजे, ही खरेला बोलण्यामध्ये अडकवते, एकदम अति हुशार आहे ती मुलगी.
मला एकदम व्यवस्थित राहावं लागेल, व्यवस्थित विचार करावा लागेल. मग सरोज अद्वैतला विचारते की अद्वैत, मला एक गोष्ट सांग, जे साम्य शोधलं होतंस ते नक्की काय होतं? अद्वैत म्हणतो की अगं आई, आम्ही दोघंही नातं जपण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी सरोज म्हणते की अद्वैत, अरे तू तू म्हणू शकतो, हे बघ ही गोष्ट तू म्हणू शकतो कारण तू एक चांगला माणूस आहे. आता मी तुला साधी गोष्ट सांगते, एक फंक्शन आहे ज्याच्यामध्ये तू आणि राहुलकडून ग्लास फुटला तर त्याची काच तू त्या व्यक्तीला बदलायला सांगशील आणि राहुल काचा गोळा करेल, बरोबर ना? पण याच ठिकाणी कला आणि नैना असती तर नैनाने ग्लास फोडला असता तर काय झालं असतं? अशा प्रकारे माणसाला वेदना झाल्या की तिलाच ती मलम लावायला आलेल आणि त्या माणसाच्या पायाला जखम झाल्यानंतर स्वतः लावून देईन आणि सगळ्यांना दाखवेन की ती कशी ग्रेट आहे की. असं कलाबद्दल अद्वैतच्या मनामध्ये नको नको ते विचार सरोज भरत असते. दोघांचं बोलणं सुरू असताना आबा तिथे येतात, कारण त्यांना तहान लागलेली असते. आबा तिथे आल्यानंतर अद्वैत म्हणतो, आबा काही हवं आहे का? आबा म्हणतात, अरे पाणी पिण्यासाठी मी आलो आहे. अद्वैत मग आबांना किचनमधून आणून पाणी देतो. आबांच्या डोक्यामध्ये हेच असतं की अद्वैत आणि कला यांचा संसार सुरळीत व्हावा, मी अद्वैतला बोलतो किंवा कलाला बोलतो असे ते विचार करत असतात. परंतु ते पुढे म्हणतात की मनातल्या मनामध्ये नाही, ही योग्य वेळ नाही आहे ह्याच्यासोबत बोलण्याची, आता मी कलाला नेक्स्ट टाईम बोलतो असं म्हणून आबा तिथून निघून जातात आणि अद्वैत देखील निघून गेलेला असतो.